नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, ऋषीने दाखवली चक्क आता अनिकाला तिची खरी लायकी. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर आपल्या कमळीवरती खूप मोठा अन्याय झालेला असतो, हे तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल, कारण की आपल्या कमळीने खूप मेहनतीने ती परीक्षा दिलेली असते, पण तरी देखील मात्र कमळीच्या नशिबात मात्र शेवटी अपयशच आलेलं असतं. आणि ऋषीला याची पूर्ण खात्री असते की कमळीने जे काही केलेलं आहे ना ते योग्यच केलं होतं, परंतु हे सगळं त्या अनिकाने केलेलं आहे. परंतु अनिकाविरुद्ध कोणी काहीच बोलू शकत नाही, कारण की कॉलेजच तिचं असतं. त्यावेळेस मात्र ह्या अनिकाने हे सगळं फक्त आणि फक्त ऋषीला मिळवण्यासाठी केलेलं असतं, कारण की तिला वाटत असतं की ऋषी कायम तिच्या जवळच राहावा आणि ऋषीने दुसरं कोणाकडे देखील जाऊ नये. पण त्यावेळेस मात्र आपल्या कमळीकडे आता ऋषी सर सारखे जात असतात आणि तिच्यासोबत चांगलं बोलणं देखील होत असतं. हे सगळं पाहून मात्र ह्या अनिकाला खूप राग येत असतो, त्याच्यामुळे हे तिने केलेलं असतं. पण तिला माहीत नसतं की हे करून देखील सगळं काही तिच्या अंगलट येणार आहे, कारण की ऋषीला पूर्णपणे डाऊट झालेला असतो की हे सगळं त्या अनिकाने केलेलं आहे. त्यावेळेस मात्र अनिकाला अजूनच जास्त राग येतो. अनिकाला वाटतं की एवढं सगळं घडून देखील त्या कमळीला ह्या कॉलेजमधून काढून टाकलं पाहिजे, तरी अजून देखील तिला एक चान्स द्यायचा. त्यावेळेस मात्र ऋषी हा प्रिन्सिपलकडे जातो आणि सगळी काही त्यांना विनंती करतो आणि म्हणतो की सर, कमळीला एक चान्स द्यायलाच हवा. त्यावेळेस मात्र सर देखील प्रिन्सिपल सर तयार होतात की तिला मी चान्स देतो, पण त्याच्या पाठीमागं फक्त एक आट आहे माझी, तिने फर्स्ट क्लासने पास होणं गरजेचं आहे. त्यावेळेस मात्र कमळी देखील ते चॅलेंज ॲक्सेप्ट करते आणि मित्रांनो ह्याच्याचमुळे आता ऋषी सर आणि कमळी हे दोघेजण देखील अजूनच जवळ येणार, कारण की ऋषी सर म्हणतात की तू काळजी करू नको कमळी, मी सगळं काय तुला शिकवतो, तू फक्त व्यवस्थित तो पेपर दे आणि फर्स्ट क्लासने पास हो. त्यावेळेस मात्र हे सगळं पाहून त्या अनिकाचा अजूनच जळफळाट होतो. तिला वाटतं की हे काय घडतंय, मी जे काय करायला गेलते ह्या कमळीला इथून हाकलायला बघितलं होतं, परंतु ती कमळी अजूनच ऋषी सरांच्या जवळ जाते. आता मी त्या ऋषीपासून कमळीला लांब करू कशी, हे असं सगळं काय ती तिला वाटत असतं. पण अनिकाला माहीत नसतं की ती जे काय करणार आहे ना हे सगळं तिच्याच अंगलट येणार आहे, कारण की ऋषी ज्यावेळेस अनिकाच्या समोर जातो आणि म्हणतो की मला लाज वाटते तुला माझी स्टुडंट बोलताना आणि माझी फ्रेंड देखील, कारण की तू काय केलं हे तुला देखील माहीत आहे का, एखाद्याच्या मेहनतीवरती तू पाणी ओतलेलं आहे, ते पण तुझं बापाचं कॉलेज आहे म्हणून असं वागायचं नसतं, तुला थोडीफार अक्कल आहे का नाही. पण हे सगळं बोललेलं ऐकल्याच्या नंतर अनिकाला कळत नाही की काय करावं. तिला एवढा राग येतो की ती रागात तिथून निघून जाते आणि म्हणते की हे सगळं फक्त त्या कमळीमुळे झालेलं आहे, त्या कमळीला मी सोडणार नाही, वाटेल तसले तिला शब्द बोलत असते. पण मित्रांनो फायनली आपली कमळी फर्स्ट क्लासने पास होताना देखील तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, हे अनिकासोबत अजून काय काय घडायला पाहिजे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि सध्याची तुमची आवडती मालिका कोणती आहे प्लीज हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.